आवाज कुणाचा? गिरणी कामगारांचा, अशा गगनभेदी घोषणा देत मुंबईसह राज्यभरातील गिरणी कामगारांनी घरांच्या हक्कासाठी आझाद मैदान येथे लाँग मार्च करत सरकारला हादरवून सोडले.
हा, बोला.
गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून आज 14 गिरणी कामगारांच्या संघटना आझाद मैदानामध्ये मोर्चा घेऊन आल्यात. सरकारची भाऊंचा, सचिन भाऊंचा मोर्चा सुरू आहे. विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री आणि त्यांच्या संबंधित मंत्र्यांची नेमकं काय होतंय ते सांगून आपल्याला अजून यश आलं नाहीये आणि हा संघर्ष कसा सुरू राहील?
नाही, या ठिकाणी सगळे जमा झालेले आहेत. आम्ही सरकारला निरोप दिलेला आहे की आम्हाला शिष्टमंडळाला बोलवा आणि आम्हाला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्याकडे शिष्टमंडळाला बोलवा, अन्यथा आम्ही कोणाजवळ बोलणार नाही, अशा पद्धतीची भूमिका इथे कामगारांच्या सगळ्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं आमच्याबरोबर सकाळपासून बरेचसे आमदार, मंत्री आणि वेगवेगळ्या संघटनेचे नेतेमंडळी या ठिकाणी आलेले आहेत. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः या ठिकाणी आले होते, आदित्य ठाकरे पण आले होते, राजसाहेबांकडून बाळ नांदगावकर साहेब या ठिकाणी आले होते, अरविंद सावंत होते, आमचे अजय चौधरीजी होते, श्रद्धा जाधव पण या ठिकाणी होत्या, जामसुतकर होते, विशेष म्हणजे कामगार नेते भाई जगताप देखील आले होते. या सगळ्यांनी आपल्या भाषणामध्ये मराठी लोकांना मुंबईपासून जे बाहेर काढू इच्छित आहेत त्यांना मुंबईमध्येच घरं मिळाले पाहिजे असा पाठिंबा देखील त्यांनी आम्हाला दिलेला आहे. या गिरणी कामगारांसाठी, मुंबईच्या उत्कर्षासाठी, मुंबईच्या विकासासाठी, देशाला एक चांगली राजधानी देण्यासाठी, आर्थिक राजधानी, एवढा मोठा त्याग केलेला आहे त्यांनी. महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून 105 हुतात्म्यामध्ये आमचे 23 गिरणी कामगार देखील याच्यामध्ये होते आणि प्रत्येक वेळेला लढ्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्यासाठी गिरणी कामगार पुढे होता. त्यांचे वारस आज पाचवी पिढी या ठिकाणी काम करते आणि म्हणून या कामगारांना, त्यांच्या वारसांना मुंबईच्या बाहेर जे टाकण्याचं काम चाललंय हे नतद्रष्ट सरकार जे करतंय ही गोष्ट योग्य नाही आहे. सरकारने पुन्हा त्याचा फेरविचार करावा आणि सगळ्यांना मुंबईतच घरं दिली पाहिजेत अशा अट्टहासाने या ठिकाणी लोक बसलेले आहेत. धन्यवाद.
ते चड्डा बिल्डरच्या भल्यासाठी सरकार काहीतरी करू पाहतोय, त्याला तुमचा विरोध, नेमका काय प्रकार आहे?
नाही, सरकारने आम्हाला मुंबईच्या बाहेर वांगणी शेलूला जे पाठवलंय, आमच्या सगळ्यांचा विरोध आहे. नको वांगणी नको शेलू, आम्हाला मुंबईतच घर पाहिजे. मुंबईमध्ये जर मोठमोठ्या बिल्डरना तुम्ही जमिनी देत आहे, मोठमोठ्या म्हणजे अडाणींना आज नाही म्हटलं तरी धारावीचे 500 एकर 300 एकर तिकडे मालवण इथे त्या गोरेगाव पट्ट्यामध्ये मोतीलाल नगरची जागा देत आहे. आणि साल्टपेंट रोड जे आहे या ठिकाणी कांजूरमार्गपासून मुलुंडपर्यंत खार जमीन आहे. ही खार जमीन जवळजवळ मोठ्या प्रमाणात हजारो एकर जमीन त्या ठिकाणी आहे. ती जर तुम्ही या उद्योगपतींना देत असाल तर त्या ठिकाणी मुंबईमध्ये या गिरणी कामगारांना घर मिळायला पाहिजे, ही सगळ्या नेत्यांची भूमिका आहे.
जोपर्यंत सरकारचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडू नये असा निर्धार सचिन
नाही, सरकार जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत लोक या ठिकाणी बसून राहणार आहेत, उठणार नाही आहेत. हे सगळे लोक बसून आहेत, निर्णय मिळेपर्यंत बसून राहणार आहेत.
गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून हा खरं तरी आज एल्गार घेण्यात आला होता. मुंबईत गिरणी कामगारांना घर म्हणजे 15 मार्च 2024चा GR रद्द करून मुंबईतच पुनर्वसन केलं जावं, पुन्हा वंचित लोकांचे जे अर्ज भरण्याची एक त्यांना मुदत द्यावी की एक संधी मिळावी याकरता, आणि 1981 मध्ये जे काही गिरणी कामगार राहिले होते त्यांनाही संधी मिळावी. खरं तर सचिन भाऊ अहिर यांनी असं सांगितलंच आहे की 1982 नव्हे तर त्याच्या पूर्वीच्याही कामगाराने काम केलेलं, त्यामुळे त्यालाही मिळावे आणि त्यानिमित्तानं आजचा हा मोर्चा खऱ्या अर्थानं होता. परंतु त्यानंतर आता पोलीस प्रशासनाशी आमचं बोलणं चालू आहे. पोलीस प्रशासनाने माननीय शंभूराजे देसाई या मंत्र्यांची आमची भेट करून देण्याचं आम्हाला एक आश्वासन दिलं, परंतु आपण संयुक्त मराठा संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून हे जे काही त्यांनी सांगितलं होतं की शंभूराज देसाई हे आपण नाकारलेलं आहे. आपण एकतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा माननीय गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदे साहेब या दोघांपैकी एकाची भेट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गिरणी कामगार मात्र आझाद मैदान सोडणार नाही, ही भूमिका आपण तिथे स्पष्ट केलेली आहे. धन्यवाद.
सरकारचं काम म्हणजे गंडवायचं काम चालू आहे. हे गंडवायचं जे काम आहे ना ते ते बंद करावं. आणि हा जो गिरणी कामगाराचा मोर्चा आहे हा इतका मोठा मोर्चा आहे आणि ह्या मोर्चाने निर्णय घेतलेला आहे, आता आम्ही थांबणार नाहीये, आम्हाला मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे हे त्यांनी ठरवलेलं आहे. आता तुम्ही जास्त काळ तुम्ही त्याला हे करू शकत नाहीये. तुम्ही जास्त काळ करायचा प्रयत्न केला तर तुमची सत्ता तुमची सत्ता डगमगू शकते, तुमची सत्ता डगमगू शकते. त्यामुळे सरकारने निर्णय जो घ्यावा तो कामगारासाठी घ्यावा, चांगला निर्णय घ्यावा, अशी त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. नाहीतर ह्या उद्रेकाला आपल्याला तोंड द्यावं लागेल, नाहीलाच तो हे सांगावं लागतंय. जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील दोन वाघ यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला खात्री आहे जो या मुंबईचा मूळ मालक हा गिरणी कामगार आहे आणि या गिरणी कामगारांच्या जीवावर मोठे मोठे इमले उभे राहिले, मोठे मोठे टॉवर उभे राहिले आणि आज तो बेघर आहे आणि त्याला घर दिल्याशिवाय मला खात्री आहे या 14 संघटना आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचे सगळे सैनिक यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. ह्यांना रस्ताबंदी करू किंबहुना जर नाही जर मागण्या मान्य झाल्या त्यांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल करून टाकतील, असे गिरणी कामगारांचे सर्वांचे मत निर्माण झालेले आहे.
20 वर्ष हा गिरणी कामगार घरासाठी मोर्चे, निदर्शनं आणि बरीच आंदोलनं करत आलेला आहे, परंतु या गिरणी कामगाराला आतापर्यंत या 15-20 वर्षात घर दिलेलं नाही. आज त्यांची संख्या बघा तुम्ही, इथे येऊन मोर्चाला परमिशन दिलं नाही. आज आपला हेतू एकच आहे, ह्या गिरणी कामगारांना शेलू आणि वांगणी या ठिकाणी घर न देता या मुंबईमध्येच घर दिलं पाहिजे, यासाठी आपण एकवटलेलो आहोत. गिरणी कामगार एकजुटीचा.
मी गिरणी कामगारच्या बाबतीत बोलतोय. मी जवळजवळ 48 ते 49 वर्ष गिरणीमध्ये काम केलेलं आहे. आणि या गिरण्यांची वाहतूक झाल्यानंतर गिरणी कामगारांची जी दैनंदिन परिस्थिती केलेली आहे या पुढाऱ्यांनी, या सरकारने, त्या सरकारचा निषेध सर्व कामगार मिळून करत आहोत. आणि मुंबईतच घर मिळावा यासाठी सर्व गिरणी कामगार गावागावातून, कोणाकोपऱ्यातून, या महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत. या सरकारने त्याची दाद घ्यावी, नाहीपेक्षा आमरण उपोषणापर्यंत आम्हाला जावं लागेल आणि शेवटी अंतिम लढाई ही आमची अशीच राहणार, घर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि एकालाही मंत्र्याला किंवा आमदाराला, खासदाराला रस्त्यावर फिरू देणार नाही. ही शेवटची आमची
गिरणी कामगारांचा
मिळालीच पाहिजेत आणि त्यांनी त्या उपरोक्ष कुठे कुठे घरं देता येतील यासह त्यांनी अदानी बंधूंना जी काही जमीन दिली जाते त्यावर देखील या ठिकाणी कडक भाष्य केलं होतं की एक प्रकारचा जो काही धंदा चाललेला आहे त्या धंद्याला आवर घालत या मुंबईतल्या गिरणी कामगारांना आपण मुंबईमध्येच घरं द्यायला हवीत अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी आपली इच्छा बोलून दाखवलेली आहे. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, यांनी देखील, अरविंद सावंत होते, यांनी देखील आज पहिल्यांदाच गिरणी कामगारांच्या बाजूने आपलं मत दिलेलं आहे आणि समस्त गिरणी कामगारांना मुंबईत घरे मिळाली पाहिजे असा त्यांनी सुतोवाच केला. पर त्या उपरोक्ष आमची
काय भूमिका स्पष्ट?
अर्थातच मनसेचे बाळा नांदगावकर साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी देखील आजच्या ह्या मोर्चाला संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचंही म्हणणं असं होतं की संपूर्ण मुंबईमध्ये जिथे ज्या ज्या ठिकाणी रिकाम्या जागा आहेत त्या त्या ठिकाणी घरं बांधून आपण गिरणी कामगारांना ती घरं उपलब्ध करून दिलीच पाहिजेत. आपण पैसेही न घेता ती मोफत घरं उपलब्ध करून देता येऊ शकतात का, यावर देखील त्यांनी या ठिकाणी आज आवाज उठवलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा देखील आज मोठ्या प्रमाणात पाठिंबा या ठिकाणी लाभला होता.
सचिन भाऊ म्हणते जोपर्यंत सरकार योग्य त्या वाटाघाटी करत निर्णय घेत नाही गिरणी कामगारांच्या घरासंदर्भात तोपर्यंत आझाद मैदान सोडायचं नाही. नेमकं काय चाललं?
निश्चितच आज 14 संघटनांनी असा एकमताने निर्णय घेतला आहे की आज जोपर्यंत आपल्याला हा निर्णय मिळत नाही तोपर्यंत आपण मैदानातून बाहेर जायचं नाही. हा निर्णय अगोदरच झाला होता, त्याची आपण अंमलबजावणी करत आहोत आणि फार लांबाहून गावाहून काही लोक आलेली आहेत, ती देखील या ठिकाणी थांबण्याच्या मनस्थितीत आहेत. आमच्या कोण पनवेल गिरणी कामगारांचं असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीने आता मुंबईमध्ये आपण घरं देत आहोत इतर गिरणी कामगारांना, त्याप्रमाणे आम्हाला जर का तुम्ही सुखसुविधा दिल्या नाहीत तर निश्चितपणानं आम्हाला देखील तुम्ही मुंबईमध्ये घरं द्यावीत. एक तर आमचा 5 वर्षाचा मेंटेनन्स माफ करा, अन्यथा आम्हाला देखील मुंबईमध्ये घरं द्या, अशी आज आपण कोण पनवेल गिरणी कामगारांच्या वतीनं या ठिकाणी मागणी केलेली आहे. धन्यवाद.
या 14 गिरणी कामगार यांना समितीला एकत्र संघटित झालेलो आम्ही सचिन पवार यांच्या सह्याला आणि आम्ही कोनगाव पनवेल या गिरणी कामगारांकडनं संघटनेला सामील झालेलो. पण आमची एक इच्छा आहे की आम्हाला जो मेंटेनन्स त्यांनी दिलेला आहे तो कमीत कमी गिरणी कामाला 1000 ते 1200 करण्यात यावा आणि जो आम्ही 16पर्यंत पैसे भरलेले आहेत त्यांना 2 वर्ष माफ करण्यात यावा आणि नाही दिलं तर आम्हाला त्यांनी मुंबईत घरं द्यावी. त्यासाठी मी या आंदोलनामध्ये आम्ही सहभाग झालेलो आहोत.
बघा, शासकीय भूखंड, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटचे भूखंड मुंबईमध्ये उपलब्ध आहेत. BMCचे आहेत, कलेक्टरचे आहेत, MMDचे आहेत, परंतु म्हाडाचे भूखंड आहेत. हे विकासधारकांना हे लोक, राजकीय पक्षावाले हे लोक देतात, मग मिल कामगारांना काय देऊ शकत नाही? ह्याच्या सर्व पक्षवाले आहेत, एकच नाही, सर्व पक्षांचा यांच्यात हात आहे. ह्या लोकांच्या ह्याच्यात जे विकासधारक आहेत त्यांना ह्या भूखंड फुकट देतात, मग मिल कामगारवाल्यांनी काय केलेलं आहे? त्यांच्यासाठी ठेवा ना.
टाटा मिल ज्या शोरूमला काम करतायत ते, पण त्यांचं अजून लिस्टमध्ये नाव नाही. सांगा, त्यांचं अजून लिस्टमध्ये नाव नाही असं बोलत. आणि आता 9 महिने झाले पगार नाही, लॉकडाऊन पासून असंच पगार नाही, पगार नाही. सांगा, त्यांचं लिस्टमध्ये नाव नाही. 2005 पासून टाटा मिलच्या शोरूमला काम करतायत ते आणि हँडिकॅप आहेत ते. पण असं का केलं सांगा? आणि लॉकडाऊनच्या आधी ते परमनंट होणार होते, पण त्यांना कॉन्टॅक्टमध्ये टाकलं गेलं. म्हणून मी आज इकडे तिकडे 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 लॉकडाऊन पासून मी फिरते, पण कोणी माझी दखल घेतली नाही.
तुमचं नाव काय तुमचं?
रोहिणी गवळी.
तुम्ही कुठे राहत होतात?
मी दिव्याला राहते.
हा, आणि काम कुठे करत होतात?
माझे टाटा मिलला मिस्टर काम करतात शोरूमला, पण त्यांचं अजून लिस्टमध्ये नाव नाही. ते स्वतः बोलतात माझं लिस्टमध्ये नाव नाही म्हणून. जेव्हा महापूर आला तेव्हा टाटा मिलच्या शोरूमला होते ते रात्रभर.
तुम्ही फॉर्म भरलेला का?
माझे जे मिस्टर कामाला आहेत ना 2005 पासून, त्यांचं लिस्टमध्ये नाव नाही आहे. त्यांना परमनंट करणार होते, पण त्यांना कॉन्टॅक्टमध्ये टाकलं. लॉकडाऊन पासून कॉन्टॅक्टमध्ये त्यांच्यावर कसली पावती नाही बघा, माझ्याकडे पावते आहेत.
हे बघा, माझ्याकडे सगळं आहे, पण त्यांना ते त्यांना रोहिदास नथुराम गवळी.
तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
पण तेव्हा NTC ला ते कमवून देत होते 1 लाख रुपये, पण आता ते
म्हणजे तुमचं फक्त एवढं म्हणणं आहे की नोकरीच्या लिस्टमध्ये नाव हवंय.
हा 2005 पासून काम करतात, पण कोणी काय त्यांना टाकलं असं बाहेर, ते मुख्यमंत्र्यांनी शोध लावावा.